कसा वाटला क्लास? थोडस थोड्या शब्दात सांगा.
छान वाटला.
छान.
खूप छान. कसा होता एक्सपिरियन्स?
संपू नये असं वाटतंय आता, सवय झाले.
संपू नये असं वाटते, सवय लागून जाते ना रोज असं क्लास आहे म्हटल्यानंतर पटपट पटपट आवरून नाही का त्या टायमिंग पर्यंत बसायचं. मला पण सवय लागते. मी पण म्हणजे सकाळपासून पटकन कामं पटकन आवरायचं, नाही 12ला क्लास आहे आपला, 1-1:30 वाजता क्लास आहे, तोपर्यंत पटकन जे काय पार्सल असते त्याचं आवरायचं आणि बसायचं. आता उद्या मला असं चुकल्या चुकल्यासारखं वाटेल नाही का, म्हणजे काम पण मग मी हळूहळू स्लो स्लो करणार मग. बाकी वृषाली ताई कसं वाटलं?
खूप छान. शिकवण्याची पद्धत एकदम स्टेप बाय स्टेप घेतेस आणि व्यवस्थित समजेल असं सांगतेस. काही चुकलं असेल तेव्हाच समजून सांगतेस. म्हणजे असं काही अडलं तरी लगेच हे देते, तुम्ही असं चुकलात, हे असं करा.
त्याच्यामुळे समजतं लगेच तिथं आपण हे झालो म्हणून.
मेन म्हणजे वेळ, प्रत्येक मुलीला वेळ दिला असं.
<laughs>
प्रत्येकाला वेळ दिला.
<chuckles> ओके. प्रत्येकाला आलं पाहिजे ना हो. म्हणजे फोटो बघून तुम्हाला तुमचे जेव्हा फोटो पाठवता ना, ते पाहून लगेच कळतं, की म्हणजे कुणाला जास्त वेळ द्यायची गरज आहे. कारण की फिनिशिंग लगेच कळते. कुठं चुका झाल्यात ते पण कळतं. प्रीतीताई?
काल ताई मंगळसूत्र तू शिकवलं होतंस, लगेच मला 2 मंगळसूत्रांची ऑर्डर आली.
अरे वाह! <chuckles> भारी, कॉंग्रॅच्युलेशन प्रीतीताईंसाठी.
ताई मला चोकर सेटचे आले, माझ्या मैत्रिणीच दिले. मी तुला पाठवेन तसं तिला चोकर पाहिजे. फक्त मला मटेरियल सांग, म्हणजे कुठले मोती वगैरे.
ओके.
आणि तिच्या मुलीला छोटी नथ पाहिजे HD ह्याची मधली.
ओके.
HD मध्ये.
अरे वाह! WhatsAppला स्टेटस वगैरे फोटो ठेवत जा, ओके?
ताई.
म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचतं.
हो हो.
अजून चैतालीताई?
छान शिकवलं मॅडम तुम्ही. Thank you.
फक्त
काय तर नवीन एक्सपिरियन्स.
नवीन एक्सपिरियन्स आला. फक्त फिनिशिंग मध्ये करा अजून थोडंसं, ओके? फुलांची प्रॅक्टिस करा. आकांक्षाताई? काय बोलू सुचत नाहीये का? मग? बरं ठीक आहे.
नाही नाही सुचत आहे काय बोलू.
<chuckles> तुम्हाला जसं वाटलं तेच सांगा.
छान होता एक्सपिरियन्स, आवडलं
<chuckles>
आणि समजत सुद्धा होतं.
ओके, जे सांगेल ते समजत होतं.
हा.
अश्विनीताई शांत होत्या पूर्ण क्लासमध्ये.
मेन म्हणजे नवीन मैत्रिणी झाल्या.
हां, कांचनताई नवीन मैत्रिणी झाल्या.
मग.
आयुषीताई, आयुषीताई?
छान वाटलं. आधी मी खूप घाबरली होती, <chuckles> कळेल की नाही कळेल, पण नंतर कळलं. छान शिकवलं.
ओके. फक्त प्रॅक्टिस करा. आकांक्षाताई झालं का? कोण राहिलं मग?
हां.
अश्विनीताई, अश्विनीताई. Sorry, sorry. <chuckles>
छान शिकवलं तुम्ही आणि प्रत्येक गोष्ट अशी समजून सांगितलेली एक एक पॉइंट, त्यामुळे खूपच लवकर समजले आम्हाला.
<chuckles> फक्त बेसिक गोष्टी आल्या ना, की मग पुढच्या गोष्टी आपोआप येतात किंवा कळतात. पण बेसिक गोष्टी जर व्यवस्थित आल्या नाही ना, तर मग पुढच्या गोष्टी कळत नाही. मग काही जणींचं कसं असतं, नाही काय शिकवणार आहे, किती शिकवणार आहे, म्हणजे ह्याच्याकडे जास्त लक्ष राहतं. बट जर तुम्हाला बेसिक नाही आलं, तर तुम्हाला कितीही प्रकार सांगितले मी, ठीक आहे. नथचे 10 प्रकार शिकवले, तरी पण जर बेसिक गोष्टी नाही आल्या, तर ते फिनिशिंग येणार नाही. आणि तेच जर आपण बेसिक जास्त व्यवस्थित शिकवलं, तर ते जर तुमचं व्यवस्थित असेल, तर तुम्ही 20 प्रोडक्टही एकदम छान बनवू शकता. एकदम फिनिशिंगमध्ये बनवू शकता. असं होतं. प्रॅक्टिस करा. <chuckles> अजून. अजून रोशनीताई, रोशनीताई.
बोला.
कसा वाटला क्लास?
छान शिकवलं.
तुम्ही बोला, कसा वाटला क्लास?
छान शिकवलं. आता फक्त प्रॅक्टिसची गरज आहे.
हं?
छान शिकवलं. म्हणजे शिकवलं तेवढं समजलं.
ओके.
हा, आता फक्त प्रॅक्टिसची जास्त गरज आहे.
ओके, प्रॅक्टिस करा.
हम्म.
भक्तीताई?
आधी टेन्शन होतं की जमेल की नाही, ऑनलाईन क्लास कधी म्हणजे जमेल की नाही, काय कसं मटेरियल हँडल करायचं काय.
हं. म्हणजे सगळ्यांना एक पहिलं टेन्शन काय असतं, आपण एवढे पैसे भरतोय, बट ऑनलाईन नाही जमलं तर काय करणार?
<chuckles> हा, काय करणार?
हे सगळ्यात मोठं हां, हे सगळ्यात मोठं टेन्शन असतं. नाही जमलं तर काय करणार ना आपण? असं होतं. पण नाही जमतं, करून घेतल्यानंतर होतं ते.
हो.
भक्तीताई? सगळ्यात शांत स्टुडंट.
कोण आहे?
भक्ती. कसा वाटला क्लास भक्तीताई?
मॅम, आधी खूप भीती वाटली होती, पण नंतर तुम्ही जसं सांगायला लागले व्यवस्थित समजायला लागलं, भीती कमी झाली. छान वाटलं.
हो का?
हो.
ओके, समजलं?
हो.
भीती वाटायला म्हणजे माझी भीती वाटत होती का?
नाही, म्हणजे आपल्याला बनवते का असं.
म्हणजे बनवता येईल का? असं सगळ्यांच्यात अशी भीती वाटत होती.
हं.
ओके. नाही होतं तसं, कारण कसं एकटा असल्यावरती काय वाटत नाही. पण सगळे असतील त्यांच्यात येतंय की नाही हा पण एक दुसरा एक टेन्शन राहतं. त्याच्यात काय अडचण आली तर काय करणार असं पण प्रश्न असतो. ठीक आहे. त्याच्यात जर एखादी स्टेप मागे राहिली तर मग अजून टेन्शन होतंय की नाही.
हं. हो.
ओके. सगळ्यांनी छान-छान प्रॅक्टिस करा, छान-छान प्रोडक्ट बनवा.
ओके. ग्रुपवरती फोटो टाकत राहा बनवलं की.
ग्रुप ठेवणार आहे ना तसंच ताई, एक्झिट नाही ना करणार?
<chuckles> नाही, आपले सगळे ग्रुप असतात. पहिल्या स्टुडंट पासून सगळे ग्रुप आहेत. ठीक आहे. तुमचं पण एकमेकांशी कॉन्टॅक्ट होतं त्यानिमित्ताने फोटो वगैरे पाठवता, कुणी काय बनवलेलं असेल तर.
मस्त.
ओके. एकमेकींना मदत करा, काही समजलं नाही तर.
ताई, तुला एक सांगायचं आलं, दीपाली ताईनी मी ज्या दिवशी क्लास मिस केला तेव्हा दीपाली ताईनी मला 2 तास ऑनलाईन राहिल्या माझ्यासोबत आणि त्यांनी मला सांगितलं.
त्याच्यासाठी मी तेव्हाच तुम्हाला अप्रिशिएट केलं ना, की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मिस झालं तरी पण तुम्ही ते कंप्लीट केलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे दीपाली ताईंनी ते तुमच्याकडून करून घेतलं. हं.
मला सूर्याचं स्टिकचं ते समजलेलं कसं करायचं, कारण मी ट्रेनमध्ये येता येता व्हिडिओ बघितली होती थोडीफार.
ओके.
सूर्यानातलं जे प्रोसेस असतं ना, ती मी पहिल्या ह्याच्यात करून त्यांना त्यांना दाखवली पण कसं हे, आणि ती स्प्रे हे पण व्यवस्थित झाली माझी स्टिक.
अरे वाह! चला छान. ओके. सगळ्यांनी छान-छान प्रॉडक्ट बनवा. <chuckles>
हो.